आपण बघत आहात डी पी ए न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
नाशिक मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या नाशिक येथील मराठा हायस्कूलचा अठ्ठ्याऐंशीवा वर्धापन दिन अतिशय उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सरचिटणीस मविप्र समाज, ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे, संचालक नाशिक शहर मविप्र समाज, प्राध्यापक डॉक्टर भास्करराव ढोके, शिक्षणाधिकारी मविप्र समाज, त्याचबरोबर शालेय व्यवस्थापन समिती सदस्य यादवराव शिंदे, बाजीराव ठाकरे, नीलम सोनवणे, सुनील पाटील, सुनील निरगुडे, स्वाती चव्हाण, त्याचबरोबर उमेश अवनकर, पालक शिक्षक उपाध्यक्ष, सविता पिंगळ, माता पालक उपाध्यक्ष, माजी विद्यार्थी मयूर विधाते, आकांक्षा जाधव तसेच शुभम बोडके, एबीपी माझाचे पत्रकार, मराठा हायस्कूलचे मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, उपमुख्याध्यापक रंगनाथ उगले, पर्यवेक्षक राजेंद्र शेळके, शंकर कोतवाल व रामनाथ रायते उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात अतिशय उत्साहात व जल्लोषपूर्ण वातावरणात झाली. आजचा हा वाढदिवसाचा कार्यक्रम सकाळ सत्र व दुपार सत्र या दोन्ही सत्रात घेण्यात आला. विद्यार्थ्यांचा उत्साह मोठ्या प्रमाणात दिसून आला. प्रातिनिधिक स्वरूपात विद्यालयाचा वाढदिवस साजरा करताना केक कापण्यात आला. विद्यालयातील विद्यार्थ्यांनी अतिशय उत्साहात या कार्यक्रमात सहभाग घेतला. विद्यालयातील संगीत शिक्षक दिनकर दांडेकर व त्यांच्या गीतमंचाने एक सुंदर स्वागत गीत व वाढदिवस गीत सादर केले.
स्वागत स्वागत करूया स्वागत, स्वागत स्वागत करूया स्वागत, स्वागत सुजनांचे करूया स्वागत सुजनांचे करूया स्वागत सुजनांचे करूया स्वागत सुजनांचे. सरस्वतीला वंदन करुनी कार्यारंभी आशिष मागतो. सरस्वतीला वंदन करुनी कार्यारंभी आशिष मागतो. विद्या मंदिर पावन व्हावे, विद्या मंदिर पावन व्हावे, आपुल्या कृपा प्रसादे स्वागत सूचनांचे करूया स्वागत सूचनांचे.
विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे भेटकार्ड तयार करून शाळेबद्दल असलेली आपली आत्मीयता व्यक्त केली. उपस्थित सर्व मान्यवरांचे गुलाब पुष्प व पुस्तके देऊन स्वागत करण्यात आले. जगदीश डिंगे, केशव खताळे, चित्रलेखा नाठे या सर्व कला शिक्षकांनी अतिशय अप्रतिम फलक लेखन केले. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी ग्रंथपाल गंगाधर कोरडे यांनी शाळेच्या विविध उपक्रमांबद्दल केलेल्या कात्रणांचे जे पुस्तक होते त्याचे उद्घाटन देखील ठाकरे साहेबांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात यांनी केले.
धार संस्थानचे राजे साहेब उधोजीराव पवार यांनी दिलेल्या दहा हजार रुपये देणगीतून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी, बहुजन त्याचबरोबर विविध जाती धर्मांच्या विद्यार्थ्यांसाठी कर्मवीर रावसाहेब थोरात व त्यांचे सहकारी यांनी सन एकोणीसशे चौदा मध्ये श्री उधोजी मराठा वसतिगृहाची स्थापना केली. श्री उधोजी मराठा वसतिगृहात दिवसेंदिवस विद्यार्थ्यांची संख्या वाढू लागली. शहरात वेगवेगळ्या शाळांमध्ये प्रवेश मिळणं मुश्किल होऊ लागले आणि अशा परिस्थितीमध्ये मुलांची वाढती संख्या, त्यांना येणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन कर्मवीर आपले स्वतःचे असे स्वतंत्र हायस्कूल असावे या विचारापर्यंत पोहोचले. त्या काळातील मुंबई विभागाचे सुप्रसिद्ध शिक्षणतज्ञ श्री वि द घाटे आणि कर्मवीर काकासाहेब वाघ यांनी हायस्कूल स्थापनेच्या कार्यास चालना दिली आणि तदनंतर सहा ऑगस्ट एकोणीसशे छत्तीस रोजी मराठा हायस्कूलची स्थापना झाली.
होतो. अध्यक्षीय मनोगतात ॲडव्होकेट नितीन बाबूराव ठाकरे, सरचिटणीस मविप्र समाज नाशिक म्हणाले, मराठा हायस्कूलच्या प्रांगणात आल्याबरोबरच तिची वैशिष्ट्यपूर्णता पाहावयास मिळते. शाळेची शिस्त, गुणवत्ता, स्पर्धात्मक उपक्रम, विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या जादा तासिका, सराव परीक्षा या सर्व दृष्टिकोनातून मराठा हायस्कूल हे एक आदर्श विद्यालय आहे.
देण्याच्या निमित्त.
आज इथे मंचावर उपस्थित असलेले मराठा विद्याप्रसारक संस्थेचे नाशिक शहराचे संचालक ॲडव्होकेट लक्ष्मणराव लांडगे, त्याचप्रमाणे या विद्यालयाचे मुख्याध्यापक थोरात सर, शिक्षणाधिकारी ढोके सर, लोकल मॅनेजमेंट कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, सर्व शिक्षक वृंद, त्याचप्रमाणे उपस्थित पालक आणि सर्व विद्यार्थिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना मी या शाळेच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा देतो. गेल्या अठ्ठ्याऐंशी वर्षाच्या इतिहासामध्ये या विद्यालयामध्ये शिक्षण घेऊन अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चांगली कामगिरी बजावत आहेत, याचा उल्लेख मला मुख्याध्यापकांनी केला. त्याचबरोबर या शाळेला अनेक चांगले उत्तमोत्तम असे मुख्याध्यापक सुद्धा लाभलेले आहेत. या सगळ्यांच्या योगदानातून, सर्व शिक्षकांच्या मदतीने, सर्व सेवकांच्या मदतीने या शाळेची प्रगती अतिशय चांगली झालेली आहे आणि नाशिक शहरामध्ये एक अत्यंत उच्च दर्जाची शाळा आणि ज्याच्यामध्ये शिक्षणाबरोबर संस्कारही शिकवले जातात अशी शाळा, अशी असा नावलौकिक या ठिकाणी झालेला आहे. याच्यामध्ये पालक शिक्षक संघाचे सर्व सदस्यांचे पण सहकार्य आम्हाला नेहमी लाभत असते. त्याचबरोबर शिक्षक सुद्धा विद्यार्थ्यांवरती चांगली मेहनत घेतात. शिकवण्याच्या कामाबरोबर इतर जे काही एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज असतात त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्यांना ते त्यांच्यामध्ये संस्कार करण्याचं काम करतात. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा या विद्यालयाचे विद्यार्थी हे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरती आतापर्यंत अनेक वेळा चमकलेले आहेत आणि ही परंपरा आपल्याला अशीच पुढे पुढे चालू ठेवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या दृष्टीने आपल्याला लाभलेले नवीन मुख्याध्यापक थोरात सर आणि त्यांचे सर्व सहकारी हे नक्कीच हा जो काही ही काही यशाची चढती कमान आहे ही अशीच उंचावत नेतील, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही. आज या ठिकाणी आपल्या दोन माजी विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केला आहे. त्यांनी नुकतंच जे काही त्या क्षेत्रामध्ये नाव कमावलेले त्याबद्दल आपण त्यांचा सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन आपण अशाच प्रकारे कुठल्या तरी एका चांगल्या क्षेत्रामध्ये नावलौकिक कमवावा. क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल किंवा अभ्यास असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न भविष्यकाळामध्ये करणं ही मला वाटतं काळाची गरज आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सर्वच जण अतिशय आनंदित आहात आणि जास्त आनंद हा आहे की आज याच्यानंतर मला वाटतं सुट्टी आहे आपल्याला, बरोबर ना? त्यामुळे सगळेजण आजचा दिवस हा चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतील. त्याचबरोबर आजच्या दिवशी अशी पण प्रतिज्ञा करूया की मी माझ्या ज्या काही क्षमता आहे त्याचा जास्तीत जास्त उपयोग करून या विद्यालयामध्ये जास्तीत जास्त गुण संपादन करण्याचा प्रयत्न करेन.
त्याचबरोबर ज्या काही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा असतील त्या परीक्षांमध्ये सुद्धा सहभाग घेण्याचा मी प्रयत्न करेन. क्रीडा स्पर्धा असतील त्याच्यामध्ये सहभाग घेण्याचा प्रयत्न करेन. अशा प्रकारची शपथ आज आपण सगळेजण घेऊया. पुन्हा एकदा मराठा हायस्कूलच्या या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्याला लाख लाख शुभेच्छा.
प्रत्येकाचा सर्वांगीण विकास, व्यक्तिमत्वाचा विकास, जीवनातील प्रगतीच्या वाटा याच विद्यालयात आपणास पाहावयास मिळतात, असे ते आपल्या मनोगतात म्हणाले. सुजाण आणि परिपूर्ण नागरिक आहे याच विद्यालयात घडवण्याचा प्रयत्न केला जातो. विद्यार्थ्यांचा गुणात्मक विकास व्हावा यासाठी मराठा हायस्कूल हे एक आदर्शवत विद्यालय आहे. या विद्यालयाला ज्ञानवंत मुख्याध्यापक व गुणवंत शिक्षक यांची परंपरा लाभलेली आहे. विद्यार्थ्याचा शैक्षणिक, सामाजिक विकास हा आपल्याला या विद्यालयात पाहावयास मिळतो. विद्यालयाची आजपर्यंतची निकालाची परंपरा फार चांगली आहे. मराठा हायस्कूलमध्ये आजपर्यंत शिक्षण घेतलेले विद्यार्थी हे वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यरत आहेत. विद्यालयात विविध उपक्रम राबवले जातात. उपक्रमशील शाळा म्हणून मराठा हायस्कूलचा नावलौकिक आहे. अध्यापन, क्रीडा क्षेत्र असो किंवा सांस्कृतिक क्षेत्र असो, या सर्वच क्षेत्रात मराठा हायस्कूलचे विद्यार्थी अग्रेसर असल्याचे दिसून येते. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास या शाळेत आपणास पाहावयास मिळतो आणि या शाळेचा वाढदिवस आज आपण साजरा करत आहोत, हे खरंच कौतुकाची व आनंदाची बाब आहे, असे ते आपल्या मनोगतात म्हणाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील कदम यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार विद्यालयाचे पर्यवेक्षक शंकर कोतवाल यांनी मानले. कार्यक्रमाचे नियोजन सांस्कृतिक समिती प्रमुख चैताली गीते, उपप्रमुख अर्चना गाजरे व सांस्कृतिक समितीतील सर्व सदस्यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. D P A news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.